अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swamisamarth. सर्व स्वामी भक्तांचे आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आपल्यावर किंवा आपल्या कुटुंबावर जेव्हा जेव्हा एखादं मोठं संकट येणार असते तेव्हा तेव्हा आपली वास्तू म्हणजे आपलं घर विशिष्ट प्रकारे संकेत देऊ लागते. जर तुम्हाला तुमच्या घरात अस्वस्थ वाटत असेल तर आपली वास्तू येणाऱ्या संकटाविषयी काहीतरी आपल्याला संकेत देत आहे. अशा वेळी या अपरिचित असणाऱ्या संकटापासून आपलं आणि आपल्या कुटुंबाचे रक्षण करण्यासाठी आपण एक प्राचीन उपाय करू शकता. हजारो वर्षापासून भारत देशात हा उपाय केला जात आहे. केवळ इतकंच करायचे आहे की आपल्याला देवघरासमोर एक नंदादीप लावून या एका शक्तिशाली मंत्राचा जप करायचा आहे. हा दिवा आपण तिळाच्या तेलाचा लावावा आहे. शक्य असेल तर साध्या तेलाचा देखील लावू शकता. हिंदू धर्मशास्त्रात आणि ज्योतिषशास्त्रात आणि वास्तुशास्त्रामध्ये या तिळाच्या तेलाचे खूप महत्त्व सांगितले आहे. अशा या तिळाच्या तेलाचा नंदादीप आपण लावायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर लगोलग जाणवेल की तुमच्या घरातील अस्वस्थता दूर झालेली आहे आणि हळूहळू घरात शांतता प्रस्थापित होत आहे. अनेक लोकांना याची अनुभूती आलेली आहे. काही कारणांनी हा दिवा विझला तर काही काळजी करू नका. मनात कोणत्याही प्रकारच्या शंका न आणता आपण पुन्हा हा दिवा लावा. पुन्हा हा दिवा लावल्यानंतर मनोभावे नमस्कार करा. हिंदू धर्मशास्त्रात दिवा म्हणजे प्रत्यक्ष भाग्यविधाता आहे. अशा या दिव्याला नमस्कार करावा. या दिव्याखाली काहीतरी आसन अवश्य आहे असते, कारण दिवा देवाचे प्रतीक आहे आणि म्हणून आपण देवाला बसायला आसन देतो. त्या प्रकारे या दिव्याखाली फुलांच्या पाकळ्या असतील किंवा झाडांची पाने असतील किंवा एखादे पात्र असेल किंवा काही नसेल तर मूठभर तांदूळ असेल, त्यावर आपण जर दिवा लावला तर अतिउत्तम मानले जाते. दिवा अशा प्रकारे खाली ठेवू नये, त्याला आसन आवश्यक असावे. पहिली दिशा उत्तर दिशा आणि दुसरी दिशा पूर्व दिशा, या दोन्हीपैकी कोणत्याही दिशेला आपण या दिव्याची वात करू शकता असं म्हणतात. जर आपण या दिशेला वात केली तर त्या योग्य वास्तूत राहणाऱ्या व्यक्तींना सुख प्राप्त होते, सोबतच दीर्घायुष्य देखील प्राप्त होते. म्हणजेच त्या घरात राहणारे लोक हे अकाल मृत्यूच्या भयापासून दूर राहतात, त्यांना अकाल मृत्यूचे भय राहत नाही, दीर्घायुष्य प्राप्त होते. दीपाचे जे तोंड आहे ते चुकूनही दक्षिणेकडे करू नका किंवा पश्चिमेला करू नका, आपण टाळावे, हे हानिकारक मानले जाते. जर आपल्याला असं वाटले की घरात खूप मोठ्या प्रमाणात निगेटिव्ह एनर्जी आहे, खूप मोठमोठी संकटे येऊ शकतात, तर आपल्या घरातील चारही कोपऱ्यात आपण चार दिवे लावायचे आहेत. पाचवा आपण देव घरासमोर प्रज्वलित करायचा आहे. जे जे काही दोष आहेत, येणारी संकटे आहेत ती नष्ट होतील. वास्तूमध्ये सुख सौभाग्य वास करू लागेल.
हिंदू धर्मशास्त्र असं मानतं की ज्या घरात दिवा तेवत ठेवला जातो त्या घरात आनंदाची निर्मिती होते, सुख शांती त्या घरात निर्माण होते. या दिव्यातून जी दिव्य प्र किरणे बाहेर पडतात ही किरणे आणि आपल्या इलेक्ट्रिक बल्बमधून बाहेर पडणारी किरणे याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक असतात. ज्यावेळी तुम्हाला शंका येईल की आपल्या घरावर बाधा येत आहे, काही संकटे निर्माण होत आहेत, तेव्हा दिवा लावून हा मंत्र कमीत कमी एकवीस वेळेस व एकशे आठ वेळेस करा. दुर्गा मंत्र हा खूप शक्तिशाली मानला जातो, त्यामुळे तुमचं प्रत्येक संकट दूर करेल माता दुर्गा. अतिशय सोपा असा मंत्र आहे. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक.